तर हे आलेलं आहे भंडाऱ्यावरनं chicken.
Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आज आहे फ्रायडे आणि मला इडली बनवायची होती म्हणून मी लवकर उठली आणि दोन ठिकाणी टिफिन पाठवायचे होते, ऋषुताईकडे आणि आईबाबांचे. तर माझं ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, फक्त आता टिफिन पॅक करायचे आहे आणि मला पोर्टरने दोन्ही टिफिन पाठवायचे आहे. तर येस, जर जियाना उठली तर मग आईबाबांचा टिफिन आम्ही द्यायला जाऊ, जेणेकरून जियानाची पण भेट होऊन जाईल. आणि जर नाही उठली तर मग पोर्टरने पाठवेल. ऋषुताईचं तर ऑलमोस्ट झालेलं आहे सगळं काही. तर येस, असा होता आतापर्यंतची सकाळ. आणि आता जियाना झोपलेली आहे आणि जियानाची तब्येतसुद्धा बरी आहे आता. कालपर्यंत ताप होता तिला, संध्याकाळी पण ताप आला. मेडिसिन दिल्यानंतर बऱ्यापैकी नॉर्मल होती, पण रात्री पलटून तो ताप आला नाही, त्याच्यामुळे थोडं रिलीफ आहे कुठंतरी की. आणि व्यवस्थित झोपलीसुद्धा ती आणि आमचीसुद्धा झोप झाली. तर नागपूरला खूप गरम होते, बाहेर खूप थंड आहे पण घरात एवढं गरम होतं ना. आणि जियानामुळे आम्हाला सगळं खिडक्या दार सगळं बंद करून ठेवावं लागतं. भीती वाटते बाहेर नको जायला एकटी, आणि आपलं लक्ष नाही राहिलं तर काही सामान नको फेकून द्यायला, because वरून जर फेकलं तर ते सापडणार <laughs> नाही. म्हणून सगळं घर पूर्ण पॅक असतं, त्याच्यामुळे खूप गरम होते. तर येस, तुमच्याकडे कसं वेदर आहे हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्हाला ब्लाऊजवाला ब्लॉग कसा वाटला हे पण मला नक्की सांगा. अजून काही रिक्वेस्ट असेल ते सुद्धा सांगा. माझ्या इडली रेडी झालेली आहे. सांबार भैया प्लीज जल्दी लेके जाना, ऑफिस के लिए टाइम हो गया. चल.
इकडे चालू आहे यांचा कारभार. गुड मॉर्निंग. झालं?
आणि हो झालं. हे घेऊ
बघितलं
ते नको दाखवतो.
नाही. चला तर आज सांबार, जसं तुम्हाला सांगितलं होतं की आज इडली आहे, याच्यामध्ये इडली.
चला, मजा आहे आज म्हणजे. हाच हेच आहे जेवण?
नाही, आज टिफिन येणार आहे ना नॉनव्हेज.
ओके, येस. तर माझी मॉर्निंग आता झालेली आहे, दीपालीची सकाळी सहालाच झालेली होती. तर आता मी ऑफिस पटापट स्टार्ट करतो, कारण आज आहे फ्रायडे. थोड्या वाईब्स चेंज कराव्या लागेल, कारण जियानाला बरं नाही, त्याच्यामुळे थोडं एन्व्हायरमेंट वेगळं आहे घरामध्ये. पण आज दीपालीने सुरुवात खूप छान केलेली आहे, तर तेच आम्ही आज कंटिन्यू करू. सर आता लवकर लवकर मी फ्रेश होतो, थोडं जे काही आहे रूम आवरतो, आंघोळ करतो आणि मग ऑफिसला बसतो. तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू. तर हा डबा दीपालीने आई बाबांसाठी सुद्धा पॅक करून ठेवलेला आहे. याच्यामध्ये आहे इडली आणि सांबार. काय, कुठे कुठे जायचं आहे? हा मायाबांकडे जातोय टिफिन. तुला बरं नाही आहे ना, म्हणून आपण आता नाही जात. आणि डॅडीचं ऑफिस सुद्धा आहे, त्यामुळे. हो, जाऊ जाऊ आपण इव्हिनिंगला जाऊ, ठीक आहे? हां हो, जाऊ ना, मी नाही म्हणत आहे का तुला?
ते काय डोसा? इकडे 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 ना. ही मला आत्ता दोन मिनटं आधी म्हणत होती की मम्मा मला भात खायचा. मग मी हिला पटवलं, जियाना मी भात नाही बनवला, प्लीज डोसा खाऊन घे, because आज मी इडली बनवलेली आहे आणि मम्मी अजूनपर्यंत यायची आहे. आता वाजले आहेत एक, एक वाजत आहे, मम्मी आली नाही अजून. म्हणून मग हिला आता मी म्हटलं की मी तुला डोसा बनवून देते. डोसा खा ना प्लीज प्लीज. डोसा डोसा वाव. हां नाही नाही, नाटकी नको करू आज ना. तू आताच कन्व्हिन्स झाली होती हा डोसा खायला. डोसा म्हण. हां व्हेरी गुड, चल बनवून देते, चल. चल चल चल. हो हो, सोप्पा आहे माझ्यासाठी. चल चल चला. हिला खायचा होता वरण भात, पण मी आज काही स्वयंपाक बनवला नाही आहे. आज पूर्ण डोसाच, सॉरी इडली बनवलेली आहे. आणि म्हटलं जर हिला जर काही वाटलं, हो हो हो, मग मला असं वाटलं हिला जर भूक लागेल तर मी डोसा टाकून देईन. केलं मी हिला कन्व्हिन्स. हो तुला डोसा डोसा खायचा? तू बनवते? नाही, आज बिलकुल मला सोडत नाहीये. हां मग काम कसे करायचे तुला पकडून? हम्म बरं ये. झाले उद्योग सुरू? ओय झालं.
हम्म? काय? चल आता मी गॅस सुरू करते, तू खाली उतर. हं? मग किचनमध्ये काम असं प्लॅटफॉर्मवर बसावं नाही लागत. आता तुला उतरावं लागेल खाली. इथे बसते ना ना. अच्छा, मम्माजवळ येऊन जा.
I
काय पाहिजे? डोसा पाहिजे? मग बनत आहे ना तो, त्याला शिजू दे ना. हम्म. येस. <laughs> आणि आज कोण येणार आहे? आजीला सगळं माहित असते, सगळं माहित असते. विवी नाही येणार मे बी, विवी स्कूलमध्ये गेली आहे. आणि आता तू बरी झाली, आता तुला पण स्कूलमध्ये जायचं आहे. उद्या तर तुला सुट्टी आहे, पण मंडेपासून स्कूलमध्ये जायचं आहे. ओके? कसली सुट्टी? आपण एवढे पैसे कशासाठी भरले? बघा, काही सुट्टी नाही आहे, संपल्या सुट्ट्या आता, आता नाही. हा नाही आहे बाबा. जियाना कुठे? जियाना डायनिंग टेबलवर बसेल आता. ये. चला, मम्मी आली आहे जियानासाठी एवढा सारा पिटारा घेऊन. इकडे ये वाटते. आणि सगळ्या पप्पांच्या पिशव्या मी जमा करून ठेवले.
हो, देऊन दे, देऊन दे, पिशव्या नाही.
काय ग?
कोको आणली आहे तुझ्यासाठी.
Cocoa chicken, Chicken खाणार?
cocoa. हो, जेवण वगैरे करून घे.
जियानाचं तर फेवरेट आहे. कसं झालं?
छान, टेस्टी, यमी यमी.
हा हा, जियानाने पण खाल्लं, जियानाने पण खाल्लं.
इडली तर खूपच सॉफ्ट झाली.
मला जियाना कशी खाते आणि कशी म्हणते, मम्मा छान छान.
हम्म, छान.
नाही का माझ्या कोण?
हम्म.
चला तर इथे दीपाली बनवत आहे चपाती.
नाहीच बघा.
आणि वाजले किती आहेत? दुपारचे तीन. बाकी घर क्लीन आहे आता थोडं. इकडे आज इडली, जियानाचा डोसा, त्याच्यामुळं भरपूर काही गोष्टी पडलेल्या.
हा, त्याच्यामुळे असं भूक नव्हती ना.
वा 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 वा, अभ्यास कर ना थोडा. हा, झालेली आहे भाजी. ओ my God. याच्यामध्ये आहे biryani, all time favourite keema. पोळ्या चालू आहे. हो बेटा, तुला खायचं आहे? ठीक, तर पावडरचा डब्बाच लपवून ठेवतो मी. का
पण आमची एक्साइटमेंटच काही वेगळी आहे. सब एक तरफ, चिकन आणि खिमा एक तरफ आहे, स्पेशली खिमा.
मी म्हटलं यांनी जेवण का नाही म्हणत आहे आतापर्यंत, भूक लागली का तुम्हाला?
आणि ही बघा, हिचे उद्योग बघा. ही अय हा, कसं पावडर लावलं, कशी दिसते तू?
येत हवा.
हा खा. कसं झालं?
माइंड ब्लोईंग. चिकन पण छान झालं आहे. आणि हे तर माझं एव्हरग्रीन आहे. मला खिमा म्हणजे मटन खिमा खूप आवडतो पप्पांच्या हातचा. मी आईबाबांकडे आता पोहोचलेलो आहे आणि आज झाला आहे आमचा वर्कआउटमध्ये चेस्ट. जियाना झोपली तर नसेल, कारभार चालू असेल तिचा. हां, थ्रो. हळू फेक ना. हम्म, सिक्स गेला पाहिजे आता.
पिशी पडून जाईल.
कॅच पकडायची आहे तुला.
थ्रो.
फास्ट टाकते तू बॉल जियाना.
हे असं टाक ना, बॉलिंग कशी करते अशी अशी कर. तू का करू राहिली बॉलिंग? कर, मागे कर,
बॉलिंग बॉलिंग
मान करून हेकडी.
माग असं असं करून करते ना तू.
करते का ती बॉलिंग तशी?
मान अशी करते.
अरे बापरे, बॉलर.
मागे हो, मागे हो, तिथे हो.
बॉलिंग कर, बॉलिंग.
बॉलिंग कर, मान कर.
अशी मान बिन करून अशी हात करून.
हा पा, अशी अशी कर, बॉलला असं असं कर, फिरो बॉलला हा असं असं करून, असं करून मान अशी कर, असं करून, हा असं फेक.
फेक.
कशी करायला लागते बॉलिंग?
हम्म.
अगं असं आहे बघ, मी सांगतो तुला. तर बॅक टू होम जिम झालेली आहे, सोबत भेट झालेली आहे. जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. बाय. कुठे गेली रे?